सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
भटक्या समाजातील युवक, महिला यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं जोशी समाज संस्थेच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यास चांगला प्रतिसाद मिळाला असून भविष्यात जोशी समाज संस्थेच्या संघटनात्मक विस्ताराच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात गाव, शहर, तालुका, जिल्हा पातळीवर पदाधिकाऱ्यांची निवड करून भटक्या समाजाच्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं आपला प्रयत्न राहील, अशी ग्वाही जोशी समाज संस्थेच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र समन्वयक गीतांजली हेंद्रे सारगे यांनी मिरज इथं पत्रकारांशी बोलताना दिली. गीतांजली हेंद्रे सारगे यांनी आपल्या सर्व पदाधिकारी आणि सहकाऱ्यांसह गेल्या दोन ते तीन दिवसात पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, मिरज, इचलकरंजी, कराड, इस्लामपूर आदी ठिकाणी दौरा करून भटक्या समाज बांधवांच्या बैठका घेऊन परिचय संवाद साधला. या दरम्यान समाजातील युवक, विद्यार्थी, महिला यांचे प्रश्न जाणून घेऊन या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील याबाबतची माहिती घेतली. या दौऱ्यादरम्यान गीतांजली हेंद्रे सारगे या मिरज येथील समाज बांधवांच्या भेटीसाठी आले असता त्यांचे मिरज इथं साप्ताहिक आवाज सांगली वृत्तपत्र आणि आवाज सांगली न्यूज नेटवर्कचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले व समाज माध्यमांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी गीतांजली हेंद्रे सारगे यांच्यासोबत समाजाचे नेते नाना सूर्यवंशी, अलका भोसले, संगीता सुर्वे, संतोषी गारवे, मोहिनी साळवी, सुखदेव भोसले, विठ्ठल सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, बाळनाथ सोनवणे, बाबासाहेब सुपेकर आदी पदाधिकारी आणि सहकारी उपस्थित होते. मिरज येथील समाज बांधवांशी गीतांजली हेंद्रे सारगे व त्यांच्या सहकार्यांनी संवाद साधला. यावेळी भटक्या विमुक्त जोशी समाजाचे कार्यकर्ते निलेश जाधव, अभिजित जाधव, अनिरुद्ध जाधव, प्रथमेश घाडगे, पंकज घाडगे, रणजित भोसले, सुजित भोसले, राहुल भोसले, धीरज घाडगे, अभिषेक जाधव, अनुराज होळकर, अतुल भोसले, बाबासाहेब घाडगे, सूरज घाडगे, रोहन घाडगे, भाऊ जाधव, आदर्श जाधव आणि इतर जोशी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
कालपासून नियोजित दौऱ्यामध्ये आदरणीय गीतांजलीताई सारगे मॅडम, स्वर्गीय कैलास हेंद्रे साहेब यांच्या कन्या, समाजाच्या बांधणीकरिता आणि समाजाचं हित जोपासण्याकरता आजपर्यंत जे काही मागासलेला समाज आपला आहे त्याला चांगल्या प्रकारे प्रत्येक क्षेत्रातून चांगले योगदान कसे मिळेल, त्यांच्यावर होणारे अन्याय दूर कसे होतील, यासाठी नवीन धडाडीच्या नेतृत्वाखाली त्यांचा पश्चिम दौरा कालपासून चालू आहे. ह्या दौऱ्यामध्ये कराड, सातारा सॉरी कराड, सातारा, कोल्हापूर, सांगली, मिरज या ठिकाणी जे जे काही चर्चासत्र घेतले समाज बांधवांच्या सोबत, त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रतीने प्रतिसाद मिळाला. अडीअडचणी त्यांच्या ऐकायला मिळाल्या आणि त्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांनी वचनबद्ध शब्द दिलेले आहेत. तर अशा प्रकारे आज रोजी मिरज या ठिकाणी हा जो काय दौरा होता त्याची सांगता झालेली आहे. धन्यवाद.
यासाठी आम्ही दौरा काढलेला होता की युवकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, तर त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी हा आम्ही दौरा दौऱ्याचं नियोजन आम्ही केलेलं होतं. आणि या दौऱ्यामध्ये आम्हाला बऱ्याच युवकांचे प्रश्न त्यांनी म्हणजे सोडवण्याचे, त्यांचे प्रश्न काही असतील, आपल्या महिलांचे काही प्रश्न असतील, तर त्यांच्या समस्या आम्ही त्या जाणून घेतलेल्या आहेत. आणि या दौऱ्याच्या मार्फत त्यांच्या काय अडचणी आहेत त्या नक्कीच आम्ही दूर करू आणि समाज एकत्र करण्यासाठी, आमचा समाज सगळ्यांना समजण्यासाठी हा दौरा होता. तर आता याच्यानंतर आमची पुढच्या दौऱ्यांचं नियोजन आहे, तर त्याच्यामध्येही आपला समाज बांधव एकत्र येईल आणि आपला समाज स बाकीच्यांनाही माहिती होईल या अनुषंगाने या दौऱ्याचं आम्ही नियोजन केलं होतं. आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या समाज बांधवांचं आम्हाला सहयोग या ठिकाणी लाभलेला आहे आणि त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावरती आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या समाज बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करते.
ओबीसी समाजातील जर नेते पुढे येत असतील तर त्यांना संपवण्याचं कारस्थान भुजबळ मुंडे यांच्या विषयावरून होते असं मला वाटतं.
नक्कीच मला असं वाटतंय की कुठेतरी या समाजामध्ये त्यांना बदनाम करण्याचे कटकारस्थान काही ठिकाणी केलेले जात आहेत. तर सगळीकडे चौकशी होतच आहे आणि मीडियामार्फत तर पुढे येतच आहेत. तर या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नाही आणि हे सगळं समोर ये येईलच.
तुमच्यासारख्या लोकांना जर या समाजातील जर राजकारणात संधी मिळाली असेल तर आपल्या समाजातील अशा लोकांसाठी तुम्ही काय करायचं ठरवलंय काय? तुमच्या मनात काय असं नियोजन आहे?
नक्कीच ठरवलं ना आम्ही, आता त्याच्यासाठीच हे दौरे केलेले आहेत की आम्हाला समाज कळला पाहिजे, आम्ही समाजाला कळलो कळलं पाहिजे आणि कुठे म्हणजे आता श समाजाच्या शेवटच्या घटकेपर्यंत आम्ही पोचलो पाहिजे. म्हणजे आता ह्या काही समाज आहे आपल्या वाड्या वस्त्यांवर राहतो, मध्यंतरी आम्हाला माहिती झालं की सोलापूरच्या हायवेच्या साईडला बऱ्याच प्रमाणावरती वस्ती पातळी म्हणजे आहे तिथे आपले लोक भरपूर आहेत, काही भटक्या समा समाजाचे लोक, पण तिथे काय झालंय ना, सगळे फक्त जाऊन त्यांची विचारपूस करतात, काय त्यांची कागदपत्राची पूर्तता केली जात नाही.
हम्म. हम्म.
मग स्थानिक नेते आहेत तिथे, मग त्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी त्यांची दखल घ्यावी किंवा आता आम्ही समाजामध्ये काम करतो तर आम्ही त्यांची दखल घेऊन त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना हक्काचं घर, त्यांना हक शासकीय योजना त्यांच्यापर्यंत त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना एक ओळखपत्र देऊन हा विषयसुद्धा आम्ही मार्गी लावणार आहोत. आत्ता सध्या आम्ही उपक्रम संस्थेच्या नावाने किंवा असे काही राबवलेले नाही आहेत. आम्ही कुठलं पद किंवा कोणतं नाव असं देऊन आम्ही कोणतेच उपक्रम राबवले, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही उपक्रम राबवलेले आहेत भरपूर.
नाही, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती ज्या जेणेकरून समाजासाठी काम करता येईल अशी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे का तुम्ही ज्या संस्थेचे अध्यक्ष आहात त्या?
नाही नाही आत्ता नाही, आता आमची जेमतेम आमची आता संस्था रजिस्टर झालेली आहे, तर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आम्हाला करायचीच आहे.
हो. हा हा.
पण आता सध्या आम्ही सगळं चर्चासत्र, ओळख एकमेकांशी, हा सगळा पश्चिम महाराष्ट्र दौरा आम्ही त्याच्यात नियोजित केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही आवाहन केलं आहे सगळ्यांना की जे इच्छुक असतील आपल्या समाजामध्ये काम करण्यासाठी, आमचे उद्दिष्ट, ध्येय, धोरणं आम्ही सगळे सांगितलेले आहेत आणि का म्हणून त्यांनी आमच्यासोबत काम केलं पाहिजे किंवा का त्यांनी यायला पाहिजे ह्याही गोष्टी आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की मी ज्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन आम्ही सगळ्यांनीच म्हणजे आमचे जेवढे पदाधिकारी आले त्यांनी केलेलं आहे, नक्कीच त्याच्यामधून प म्हणजे पदासाठी इच्छुक येतील आणि आम्ही पदनियुक्ती करणार आहोत. म्हणजे येत्या या वर्षभराच्या आतमध्येच आम्ही छत्तीस जिल्ह्यांची कार्यकारिणी पूर्ण करणार आहोत. म्हणजे जिल्हा, शहर आणि तालुका याच्यावरती आम्ही पदनियुक्ती करून मग त्याची आखणी सगळी केलेली आहे पुढे. मग ते तुम्हाला लवकरात लवकर ते समोर येईलच, ते कळेल त्यावेळेस.
हो.
नक्कीच राहील ना, राहणारच आहे. आम्ही तसेही बरेच आता महाराष्ट्रातनं भरपूर ठिकाणावरनं आमच्याकडे आपले समाज बांधव येतात, म्हणजे कुठल्या गोष्टींचे काही विषय असतील किंवा मुलांचे कुटुंबाचे विषय असतील किंवा व्यक्तिगत विषय असतील तर आमच्याकडे येतात, तर आम्ही तो पूर्ण त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आहे आमचा आणि आम्ही देतोय. आणि असं पर्टिक्युलर असं काही कुठला आपण जिल्हा किंवा काय याच्यावरती असं आपण बघत नाही आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका दृष्टीनेच विचार करून आम्ही चाललो आहे की आपला समाज जिथे जिथे आहे तिथे एकत्र करून त्यांच्यासाठी काम केलं गेलं पाहिजे.
आता काही प्रश्न असा आहे की या प्रामुख्यानं अं, भटका समाजाला स्थायिक नसल्यामुळं काही पुरावा देता येत नाही, त्यामुळे जातीच्या दाखल्याचा हा प्रश्न गेल्या अनेक वर्षे गंभीर आहे या भटक्या समाजाचा. त्यामुळे अनेक सोयी सुविधा वगैरे मुलांना वगैरे शैक्षणिक सुविधा या गोष्टी प्राप्त होत नाहीत. या दृष्टीनं जाती दाखले मिळावे त्या दृष्टीने काही आंदोलनं झाली सांगलीसारख्या ठिकाणी वगैरे, मग तुमचा असा काही प्रयत्न राहील का की समाजाला सहजरित्या जेणेकरून काय प्रूफ त्यांचं असेल ते ग्राह्य धरून जाती दाखले मिळावे त्या दृष्टीने?
हा आता हा विषय खूप मोठा आहे. जातीच्या दाखल्याचा मोठा म्हणजे विषय आपल्यासाठी मोठा नाही आहे तो.
हम्म.
आता बऱ्याच ठिकाणी आपण जातीच्या दाखल्यांचे काम करून दिलेले आहेत, करतायत. तर आपण आता याच्यावरती आता पहिला सगळा मुद्दा आमचा जो आहे या दौऱ्यामध्ये, तर सगळ्यात मोठा म्हणजे विषय जो आहे जातीच्या दाखल्यांचाच आहे. तर आम्ही ते आता करून देणार आहे या पुढच्या एक दोन महिन्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांवरती जिथे जिथे जातीच्या दाखल्यांचं काम व्हायला पाहिजे तर तिथे आम्ही त्या तरतुदी लावलेल्या आहेत, आता करणार आहोत.
हम्म.
आणि शासकीय सुद्धा ज्या योजना आहेत, काही तरतुदी आहेत, तर त्याच्यावर सुद्धा आम्ही सगळे नियोजन लावलेले आहेत. सगळ्यांना आवाहन केले आहेत की त्याचे सुद्धा तुम्ही ज्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील आणि त्याचा फायदा तुम्ही घ्यावा.
धन्यवाद.